Hi friends, prerna's homemade recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाश्ता आणि जेवणामध्ये पण खाता येईल असा प्रकार बघणार आहे. दोन खाल्ले तरी आपले पोट भरेल आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा पदार्थ सगळ्यांनाच आवडतो. चला तर मग आज आपण नाश्त्याचा प्रकार बघणार आहे, तो म्हणजे ढाबा स्टाईल aloo paratha कसा बनवायचा ते बघणार आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं मी परातीमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. तुम्ही यामध्ये एक दोन चमचे बेसनचं पीठ घेतलात तरी चालेल. आता काही जणांना बेसनचं पीठ आवडत नाही, त्यामुळे मी हे गव्हाच्या पिठाचंच बनवलेलं आहे. आणि तेल घालून घ्यायचं आहे दोन चमचे, दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आपण. असं गरम वगैरे करायची काही गरज नाही आहे, साधंच तेल घालायचं आहे आपल्याला. आणि हे चांगलं असं लावून घ्यायचं आहे आपल्याला पिठाला, म्हणजे पराठे खूप छान होतात. आणि आता थोडं थोडं आपल्याला पाणी घालून ते मळून घ्यायचं आहे. जर असं चपातीला आपण पीठ मळतो ना तशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. असं जास्त पातळ बनवायचं नाही किंवा एकदम पण घट्ट बनवायचं नाही. जसं आपण चपाती करताना पीठ मळतो तसं आपल्याला हे मळायचं आहे. अंदाज घेतच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि घट्टसर असं गोळा करून घ्यायचं आपल्याला. आता थोडंसं आपण त्यावरती तेल घालून मळून घेणार आहोत.
आता इथं आपला हा गोळा तयार झालेला आहे. इथं आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊ आणि वरून थोडंसं असं तेल लावून घेऊ, म्हणजे हे असं को वरून कोरडं पडणार नाही पीठ आणि असं काळपट पण होणार नाही. त्यासाठी आपल्याला सगळीकडनं असं तेल लावून घ्यायचं आहे थोडं. आणि हे दहा मिनिटासाठी आपण आता झाकून ठेवणार आहे. आता हे सारणाची तयारी करून घेऊ आपण. इथं मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, वरची साल काढून घेतलेली आहे. आणि आता हे चांगले असे सगळे स्मॅश करून घेणार आहोत. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर स्मॅशरने स्मॅश करून घ्या किंवा हाताने वगैरे केलं तरी चालेल. चांगलं असे स्मॅश करून घ्यायचं आहे. आता आपण हातानेच थोडंसं असं राहिलेलं कुठं असेल तर एकदम हाताने बारीक करून घेणार आहोत. अशा बटाट्याच्या फोडी त्याच्यामध्ये राहिल्या नाही पाहिजे, म्हणजे पराठे खूप छान होतात, फुटत वगैरे नाहीत. आता हे आलं, लसूण आणि जिरं आपण ठेचून घेतलेलं आहे, ते घालून घेतलेलं आहे. आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून. एक छोटासा कांदा घातलेला आहे बारीक चिरून. हळद अर्धा चमचा घातलेली आहे. धना पावडर एक चमचा घातलेली आहे. गरम मसाला एक चमचा घातलेला आहे. आणि ओवा घेतलेला आहे, तो हातावरती असं आपण क्रश करून घालणार आहोत. आणि मीठ घालून घेणार आहोत. आणि ही कसुरी मेथी आहे ती थोडीशी हातावरती आपण अशी घासून बारीक करून घालणार आहोत त्याच्यामध्ये. आणि आमचूर पावडर आहे, तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही थोडंसं लिंबाचा रस वगैरे घातला तरी चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आपण. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हा सगळा मसाला जो आहे तो व्यवस्थित बटाट्याला हे व्यवस्थित सगळं मसाला हा लागला पाहिजे. आता हे चांगलं आपण हाताने असं पूर्ण असं मळून घेणार आहोत व्यवस्थित.
आता इथं सगळा हा मसाला आपल्या बटाट्याला व्यवस्थित लागलेला आहे. आता असा गोळा करून घेतलेला आहे आपण त्याचा. आणि आता याचे छोटे छोटे असे आपण गोळे करून घेणार आहोत, म्हणजे पिठामध्ये भरताना सोपं जाईल. त्यामुळे आपण हे सगळे गोळे असे करून ठेवणार आहोत. तुम्हाला ज्या आकाराचे बनवायचे आहेत, छोट्या आकाराचे बनवायचे असेल तर छोटे गोळे घ्या छोटे, आणि मोठ्या आकाराचे बनवायचे असेल तर सारण जरा जास्त घ्या. मी थोडे जरा सारण जास्तच घेतलेले आहे. तर इथं आपले हे गोळे बनवून तयार झालेले आहे. आता इथे पीठ पण छान मुरलेलं आहे, बघू शकता असं कुठं वरून कडक वगैरे झालेलं नाहीये किंवा कसं काळं पडलेलं नाहीये, जसं आहे तसंच व्यवस्थित राहिलेलं आहे, छान असं मऊ झालेलं आहे. आता एक दोन मिनिटं आपण चांगलं असं मळून घेऊन असे त्याचे छोटे छोटे असे गोळे घेणार आहोत. जेवढं आपलं सारण आहे ना त्याच्यापेक्षा आपल्याला हा छोटा गोळा करून घ्यायचा आहे. तर एवढं साईज आपण गोळ्याची घेतलेली आहे. आता या गोळ्याचं आपण अशी असं मोदकाचं पारी कशी करतो तशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. मध्ये थोडंसं जाडच ठेवायचं आहे आणि साईडच्या कडा आहेत त्या अशा दाबून घ्यायच्या आहे, म्हणजे मध्ये सारण भरलं की ते फुटत नाही. अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता आपण सारणाचा एक गोळा त्यामध्ये भरून घेणार आहोत. आणि असं व्यवस्थित आपण सगळीकडून दाबून व्यवस्थित हे आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि हे सगळीकडून असं बंद करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि वरती जे राहिलेलं पीठ असतं ना ते तुम्ही बाजूला काढून घेऊ शकता किंवा तिथं असं दाबून घ्यायचं आणि असं चांगला गोळा करून घ्यायचा व्यवस्थित. बघू शकता कसा गोळा केलेला आहे. आणि जी साईड आपण साईड आपण पॅक केलेली आहे ना, अशी बंद केलेली आहे, ती साईड आपण खाली ठेवायची आहे आणि जी चांगली साईड आहे ती वरती ठेवायची आहे. आता पिठामध्ये चांगलं असं बुडवून व्यवस्थित हे लाटून घेणार आहोत. पहिलं हे थोडंसं असं वरून दाबून घ्यायचंय, म्हणजे आतलं सारण व्यवस्थित सगळीकडे पसरलं जाईल. आणि हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचंय.
आता थोडंसं जर वरती असं चिक चिकट असं वाटत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ वरून असं लावून घ्यायचंय आणि लाटून घ्यायचंय. आता तुम्हाला जर मोठा पराठा पाहिजे असेल तर मोठं लाटून घ्यायचंय. आता हे मी मध्यमच ठेवलेलं आहे थोडंसं. तर बघू शकता मी किती असं थोडंसं जाड असा पराठा ठेवलेला आहे आणि सगळीकडनं सारण त्याला व्यवस्थित असं सगळीकडे पसरलेलं आहे. आता तवा आपला मध्यम गरम झाला की त्यावरती आपण थोडंसं तूप टाकायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल किंवा बटर सुद्धा वापरू शकता. आता त्यावरती आपण हा लाटलेला पराठा टाकून आता मध्यम गॅसवरती आपण हे चांगलं पंधरा ते वीस मिनिटं असं भाजून घेणार आहोत. आणि साईडने असं तूप लावून घेणार आहोत. आता पंधरा ते वीस मिनिटांनंतर एका साईडने भाजल्यानंतर आपण ही पलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडला पण असं तूप लावून घेणार आहोत आपण. दुसऱ्या साईडने पण आपण पंधरा ते वीस सेकंद भाजून घेणार आहोत. आणि आता आपण थोडं वरून अजून तूप लावून घेणार आहोत. आता आपण पंधरा ते वीस सेकंद गॅस मोठा करून असा खरपूस असा भाजून घेणार आहोत. तुम्ही जर गॅस फुल करून तुम्हाला जमत नसेल तर मध्यम गॅसवरती तुम्ही हे भाजून घ्या. आता इथे आपला पराठा छान असा व्यवस्थित खरपूस असा भाजला गेलेला आहे. सगळीकडून आपण हा पराठा हा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तो इथं आपला हा पराठा एक पराठा तयार झालेला आहे. बघू शकता किती छान असा पराठा आपला हा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. इथं गोळा घेतलेला आहे. तुम्हाला जर हातावरती असं जमत नसेल बनवायला तर तुम्ही एक पोळपाटावर थोडंसं असं पीठ लावून गोळीला तुम्ही असं छोटीशी पुरीसारखं हे लाटून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण हा थोडंसं वरून तूप लावायचं आणि गव्हाचं पीठ थोडंसं असं टाकून घ्यायचं त्याच्यावरती. आणि जर आपण सारणाचा गोळा तयार केलेला आहे तो यामध्ये असं ठेवायचा आहे. आणि आपण मोदक जसं करतो ना तसं सगळीकडून आपल्याला हे असं व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे.
कुणाला पहिल्या पद्धतीने जर जमत नसेल हे अशा पद्धतीने केलं तरी चालतंय. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. आता आपण दुसरा हा पराठा करून घेऊ. थोडंसं पीठ लावून आपण हे हलक्या हाताने लाटून घेऊ. सुरुवातीला पराठा तव्यामध्ये टाकायच्या अगोदर सगळीकडून तेल, तूप किंवा बटर काही लावू शकता तुम्ही, लावून घ्यायचं आणि मग पराठा टाकायचा वरती. आणि तूप टाकून घेतलंय सगळीकडून. आता हा पण पराठा आपण तसाच भाजून घेऊ. हे तुम्ही लहान मुलांना चपाती भाजी वगैरे स्कूलमध्ये खायचा कंटाळा वगैरे आला असेल तुम्ही हे असं पराठा वगैरे करून देऊ शकता, ती पण आवडीने वगैरे खातात. त्या दोन्ही साईडने आपण व्यवस्थित असा खरपूस भाजून घेणार आहोत. आता हा दोन्ही साईडने पण आपण छानपैकी असा खरपूस असा भाजून घेतलेला आहे. तर इथं आपला हा दुसरा पराठा पण तयार झालेला आहे. तर बाकीचे पण असेच आपण पराठे करून घेऊ. तर इथं आपले एवढे पराठे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान असे पराठे तयार झालेले आहेत आणि खूप मऊसूद असे आपले पराठे बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही हिरव्या चटणी बरोबर किंवा सॉस, दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. झटपट होणारी रेसिपी आहे आणि दोन पराठे खाल्ले तरी आपलं पोट भरल्यासारखं होतं. तुम्ही पण हे नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.